नमस्कार मंडळी, जय शिवराय. काही दिवसातच नवीन वर्ष चालू होईल आणि ज्यावेळेस नवीन वर्ष चालू होतं त्यावेळेस आपण एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं असं एकमेकांना शुभेच्छा देतो. आता आपल्याच भागामध्ये लोकांच्यामध्ये थोडंसं वेगळे पण तुम्हाला जाणवून येईल बघा. लोक 31st full to धमाल साजरा करतात. 31stला अगदी मांस, मटण, मच्छी, हे हे म्हणजे काय तुम्हाला नाही कळले? नाही कळले, तुम्ही हसताय असं. म्हणजे लोकांना 31st साजरा करायला आवडतं आहे. 31st night full tight, full to धमाल, डान्स फुल टू धमाल, मजा करायला आवडते. आणि ज्यावेळेस 1 तारखेला तुम्ही आम्ही एकमेकांना मेसेज पाठवतो हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणून, त्यावेळेस ही जी वेगळी माणसं आहेत ती तुम्हाला रिप्लाय नाही देणार. ती बघा एक स्टेटस ठेवते त्या दिवशी, आमच्या शुभेच्छा तर गुढीपाडव्याला, आमचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला, असं स्टेटस ठेवणार आणि ती तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा नाही देणार. म्हणजे लोकांना 31st साजरा करायला आवडतो आहे, चालू वर्षाला बाय बाय करायला आवडतं आहे, 31stला 31st night full tight व्हायला आवडतं आहे, अगदी मांस, मटण, मच्छी खायला आवडतं आहे. पण नवीन वर्षात पदार्पण करताना लोक एकमेकांना शुभेच्छा द्यायला मात्र ह्या लोकांना आवडत नाही. लोकांचं हे असंच असतंय. तुम्ही कधी विचार केला आहे? बघा तुम्ही पण विचार करून, तुम्हालाही असं काय जाणवलं काय? जय महाराष्ट्र.